ध्यान करा, एक आरती पाठ करा, बारा अभंग पाठ करा. बारा अभंगाची महिमा आपण वाचतो पण लक्षात घेत नाही. साधारणपणे तुकाराम महाराज सांगतात, संकटासी करी अकरा पाठ, विघ्न त्याचे स्पष्ट दूर होय. तुम्हाला काय संकट आलंय, चिंता काळजी वाटली, काहीतरी समस्या आलाय, अकरा वेळा वाचा, ती समस्या दूर होते. साधा आहे, अगदी साधा, फक्त अकरा वेळा वाचा. अजून किती सवलत द्यावं त्याने? फक्त अकरा वेळा वाचा. लक्षात का घेत नाही मला कळत नाही, अजब वाटतंय कधी. आमचे महाराज म्हणत होते, एवढा मोठा मी गुरु आहे तरी तुम्हाला कळत कसं नाही रे म्हणून रडत येता, काहीतरी मागता, काहीतरी विचारता. भाग्य हाताशी आलं, भोगता नाही आलं तर मी काय करू, कपाळ पडून घेऊ का म्हणत होते. भाग्य तुम्ही तुमच्या हातात दिलो, तुम्हाला ते सुख भोगताच येईना तर काय करू म्हणायचं, काय करू मी? तेव्हा आम्हाला पारमार्थ कळत नव्हतं. काय तर करा, आमचं चांगलं करा, कळत नव्हतं तेव्हा. तर पुन्हा एकदा सांगतो, महाराजांनी सांगितलेलं सगळे आरती पाठ करा, रोज ध्यान करा, बारा अभंग पाठ करा, तुम्हाला लवकर होत आहे. तुम्ही बिड्या करताना पाठ करू शकता. बिड्या करताना काय काम असतंय? म्हणत म्हणत पाठ करा, रोज एक अभंगवाणी पाठ करा, पंधरा दिवसात पाठ होतं तुम्हाला, रोज एकच अभंग सहज पाठ होतं. असल्या अनेक अनुभव आहेत, एक आहेत का दोन आहेत, आम्ही किती सांगितलं तरी त्याचा प्रभाव कमीच आहे. तुम्ही स्वतः अनुभव घेतला तर त्याचा प्रभाव जास्त आहे. प्रत्येकाने ज्याचं त्याने ज्याचं त्याने पुण्य कमाव, अनुभव घ्या, ज्याचं त्याने ध्यान करावं, अनुभव घ्या. ही काय अंधश्रद्धा नाही आहे. आम्ही काय लिंबू देत नाही, नारळ देत नाही, दोरीगंडा देत नाही, ताईत देत नाही, काही देत नाही, काही देत नाही, काही देत नाही. तुमचं तुम्ही ध्यान करा, तुमचा तुम्ही उद्धार करून घ्या. बाहेर असं कुठं तुम्हाला कोण सांगणार नाही. एवढंच म्हणा, तुमचं तुम्ही करा, तुमचं तुम्ही बघा. आम्ही म्हणतो बघा नाही, दाखवतो आम्ही. आम्ही बोलला सर करा की, बोलला सर करा. देवाचं दर्शन करताय तुम्हाला. तुमच्या काही चिंता राहू द्या, काळजा राहू द्या, काही राहू द्या, काही राहू द्या.